नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक आजचा एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून कर्नाटक राज्यामध्ये खूप हाय मेरिटला लागलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला कर्नाटकमध्ये MBBS साठी ओपन स्टेट्समधून दरम्यान 12 लाखाच्या फीजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं का अशा संदर्भामध्ये विचारणा केली जात असते. परंतु आत्ताचा जो पहिल्या राऊंडचा CUT OFF आहे तो म्हणजे सर्व कॉलेजचा CUT OFF मी तुम्हाला सांगणार नाही. वास्तविक पाहता आजचा रिझल्ट जो आहे तो प्रोव्हिजनल रिझल्ट आहे. पाठीमागे मॉक अलॉटमेंट पण झालेली होती. मॉक अलॉटमेंटनुसार आपण पाहायला गेलं तर सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगत होतो की कर्नाटक राज्यामध्ये जे काही पहिल्या राऊंडचा प्रोव्हिजनल रिझल्ट लागलाय त्याचा जो CUT OFF आहे तो सर्वात शेवटचा CUT OFF मी तुम्हाला सांगेन. ते कॉलेज म्हणजे नवीन झालेलं गेल्या वर्षीचं कॉलेज आहे, SR Patil medical institute medical sciences, जे काही बागलकोट या ठिकाणी झालेलं प्रायव्हेट कॉलेज आहे की ज्या ठिकाणचा CUT OFF आहे तो 64,871, सॉरी 51 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 611 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांचा cut off all in open domicile state counselling प्रोसेसमधून कर्नाटकमधले शेवटचे ॲडमिशन झालेलं आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा आपल्या कट ऑफपेक्षा खाली, महाराष्ट्र राज्यापेक्षा खाली CUT OFF येण्याची शक्यता आहे का, तर पॉसिबिलिटी पुढच्या राऊंडमध्ये होऊ शकते, त्याबद्दल काही बोलता येणार नाही. परंतु सध्याच्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामधल्यापेक्षा सुद्धा <clears throat> ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगचा कर्नाटक राज्याचा ओपन स्टेट चा CUT OFF जो आहे तो हायर साईडनं पहिल्या राऊंडमध्ये लागलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या कट ऑफच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार त्याच बोलणार आहे. त्याचबरोबर लगेच आता UPचा CUT OFF तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला जो करिअरमधला जो काही काउन्सिलिंगमधला मार्ग आहे तो सुकर बनवण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.